तलाठी भरतीत तासगावच्या नेताजी अभ्यासिकेचा चौकार. नेताजी अभ्यासिकेतील चार विद्यार्थ्यांची तलाठीपदी निवड. नुकत्याच झालेल्या तलाठी परीक्षेच्या निकालात तासगाव येथील नेताजी अभ्यासिकेतील चार विद्यार्थ्यांची निवड झाली. कोमल खरमटे, प्रियंका पाटील, समृद्धी वडगावे, सुधीर वायदंडे या विद्यार्थ्यांची तलाठीपदी निवड झाली. त्यांचा व त्यांच्या आईवडिलांचा सत्कार तासगाव तालुका पत्रकार संघाचे संस्थापक माननीय संजय माळी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना संजय माळी यांनी तासगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांनी नेताजी अभ्यासिकेतील सोय सुविधा यांचा लाभ घेऊन अधिकारी व्हावे असे आवाहन केले. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.